एक माला गदाई म्हणून तुम्हाला सांगते आणि हे निवेदन सरकारपर्यंत पोहोचणं अशी मला गॅरंटी आहे, कारण की ह्या पद्धतीला पोचवायला आम्हाला शासन मजबूर केलं आहे, म्हणून ह्या पद्धतीपर्यंत आम्ही आज इथं आलेलो आहे. ह्या गावामध्ये कोणतंही शासन असं म्हणजे आमची गरिबाची काही जाणीव किंवा किंमत कळेना असं झालेलं आहे का? आम्ही किती लढा लढायचा असा, गेल्या किती वर्षापासून हा लढा लढत आहे, तरी आमच्या गावामध्ये पाणी टंचाई का दूर होत नाही? आमची हा कोणी ऐकू शकत नाही का? सरकार फक्त, आणि सरकारने जी योजना काढली ती योजना फक्त बोलण्यापुरतीच काढली आहे की कोण्या गावामध्ये पूर्वासाठी काढलेली आहे? आम्ही शाळा शिकवायच्या मुलांना कष्ट करायचं, काही पाणी टंचाई भोगाची, याची हाक कोणीच ऐकायला असं तयार आहे का नाही आहे की आमचं वालं जी आहे का बा खरंच हा लढा लढत आहे, तर ह्या लढाविषयी कोणीतरी ह्या गावाची मदत, एक तरी असा कर्मचारी पूर्ण झोपलेलेच आहे का? मग हे कर्मचारी हे शासन जागा केव्हा होणार किंवा याला जागा करण्यासाठी अजून कोणता प्रयास आम्हाला करावा लागेल का?
तुमची मागणी काय?
आमची मागणी सर फक्त एवढीच आहे का आमचे पाणी टंचाई आहे ही दूर झाली पाहिजे. ही पाणी टंचाई आम्ही असा लढा किती लढायचा आहे, मग आम्ही करायचं काय आता? याच्यावर आम्हाला शासनाने कोणता तरी मार्ग सांगावा.
काय नाव तुमचं?
माझं माला गदाई आहे सर. हे छोटंसं खेळ आहे, या छोट्याशा खेळात एवढी टंचाई का? या महिला एवढा उभा म्हणजे आम्ही किती त्रास भोगायचा आहे, याचं आमचं काहीतरी निवेदन आम्हाला पाहिजे.
पासून माझी जामडोह गावाकरिता अनेक वर्षापासून मागणी आहे आणि ही मागणी मी सर्व गावाला आणि गावातल्या लोकांना घेऊन सुद्धा मी जिल्हा परिषदवर धडक मोर्चा काढला होता. गुंडाचं तोरणसुद्धा बांधलं होतं. उपसरपंच या नात्यानं माझी भूमिका आहे, माझ्या गावात जर पाणी मिळत नसेल तर मी शांत बसायला नाही पाहिजे. आणि असं करताना सुद्धा मला अधिकाऱ्यांनी टाईम दिला होता, 20 तारखेला येईन, 20 तारखेपर्यंत तुमचं काम करल. ह्या जलजीवन मिशन अंतर्गत विहीर झालेली आहे, त्याचे 10 लाख रुपये काढले आणि खड्डा थोडासा खादला, त्यात 10 लाख रुपये काढले. किती मोठा भ्रष्टाचार आहे हो. अधिकारी, मला वाटते अधिकाऱ्याचा सुद्धा याच्यामध्ये हात असला पाहिजे. शासन झोपा काढत आहे का? जामडोमध्ये थेंबर पाणी नाही, इथे लोक मोलमजुरी करतात, मोलमजुरी करावं का यांनी पाणी भरावं? मी स्वतः स्वतः जीवाचं रान करत आहे या लोकांसाठी, पण मला यश येत नाही. शासनाला दिसत नाही का? शासनाला डोळे भोकणे आहे का हो? पाणी टंचाई ह्या वर्षी आमच्या पुराणी विहीर खराब झालेली आहे आणि त्यामुळे दूषित पाणी झालं, लोक ते पाणी पिऊ शकत नाही. मी शासनाला कळवत आहे की जो विहीर खाली 10 लाख रुपये काढले त्याला भरपूर पाणी लागले, त्याच्यावर तुम्ही लक्ष का घालत नाही? आणि एवढं बोलत असताना सुद्धा शासन आणि कर्मचारी सुद्धा लक्ष देत नाही, ठेकेदाराचं पाठबळ करतात. हे आता बरसातीपासून आहे, बरसातीमध्ये पाणी असते बाहेर वापरायला आहे, विहिरीला पूर गेल्यामुळे खराब झाली, ते पाणी पिता येत नाही. आता उन्हाळ्यात ते सुद्धा पाणी आटलेलं आहे, गावात पाणी नाही आहे. मी शासनाला शिवला सुद्धा भेटलं, शिवला भेटून सुद्धा शिव सुद्धा याची दखल घेत नाही आहे. मला आश्चर्य वाटते, एक गावाचा उपसरपंच म्हणून जर माझी भूमिका ऐकत नसन तर या पदाला काय करायचं? हे पद कशासाठी ठेवलेलं आहे?
माझी मागणी एकच आहे, माझ्या गावात शेतमजूर आहे, मजुरी वर्ग आहे आणि मला वाटते माझ्या गावात पाणी नाही आहे. पाण्याविना माझं गाव सून पडलेलं आहे, म्हणून माझ्या गावात पाणी पोचायला पाहिजे. जे विहीर बंद पडलेल ते विहिरीचं काम तात्काळ करायला पाहिजे. अन्यथा जर असं नाही झालं तर स्वतःला मी जिल्हा परिषदमध्ये स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण ह्या गावाला पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. माझा हा शब्द आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव संतोष नथुजी गदई, उपसरपंच म्हणून या पदावर आहे मी.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.